मुंबईत पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू झालाय. मुंबईत आज जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईसह उपनगरांमध्ये देखील जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. तर मुंबईमध्ये पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आज मुंबईमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह उपनगरांमध्येही जोरदार पाऊस बरसतोय. तर सध्या मुंबईमधली दृश्य आपण पाहतोय. मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आज मुंबईमध्ये पावसाचा इशारा दिलाय. तर मुंबईतली दृश्य आपण पाहतोय. मुंबईमध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. पहाटेपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, मुंबईमध्ये पहाटेपासून मुसळधार पाऊस बरसतोय, काय आजचे अपडेट्स आहेत?
नक्कीच काही दिवस मुंबईमध्ये मुसळधार पाऊस जो आहे तो पडलेला होता आणि त्यानंतर मुंबईमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली होती आणि यानंतर पुन्हा एकदा आता मुंबईसह उपनगरात पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागानं मुंबईला सध्या येलो अलर्ट जारी केलेला आहे. पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली होती. सकाळी पहाटेनंतर या पावसाला मुंबईमध्ये सुरुवात झालेली आहे. सतत पडत असलेल्या या काही तासांपासून पडत असलेल्या पावसामुळे मुंबईच्या रस्ते वाहतूक किंवा रेल्वे वाहतुकीवरती याचा कोणताही परिणाम जो आहे तो झालेला नाहीये. मात्र आता सध्या मुंबईमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता पुढील काही तासांमध्ये सध्या वर्तवली जाते. जर पावसाचा जोर वाढला तर मात्र मुंबईचं चित्र हे वेगळं असू शकतं, अशी शक्यता सध्या वर्तवली जाते.
सीमा, मुंबईसह आज महाराष्ट्रातील अनेक राज्यांमध्ये देखील अलर्ट देण्यात आलेला आहे का? त्या संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण जर पाहिलं तर मागच्या आठवड्यामध्ये मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी या पावसाला, या भागाला अक्षरशः पावसाने झोडपून काढलेलं होतं. त्यानंतर पावसाने या भागांमध्ये विश्रांती घेतलेली होती. मात्र काही ठिकाणी येलो अलर्ट तर काही ठिकाणी ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेलं होतं. हवामान विभागाकडनं मुसळधार पावसाची शक्यता ही हवामान विभागाने या भागामध्ये वर्तवलेली होती.
हो,
कारण आपण काल जर पाहिलं तर काल पूर्ण दिवस मुंबईसह इतर ठिकाणी हे पावसाने विश्रांती घेतल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आज पावसाचा जोर वाढल्यामुळे पुन्हा एकदा पुढील काही तास हे मुंबईसह इतर भागांसाठी महत्वाचे ठरणार आहेत.
नक्की सीमा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.